Ganpati Bappa Morya. पुण्यामध्ये बघतोय Ganpati visarjan मिरवणूक सध्या सुरू आहे. मिरवणुकीमध्ये विविध देखावे देखील करण्यात आलेले आहे. वैभव मित्रमंडळ यांच्या वतीने देखील एक समाजाला काही मेसेज देता यावा याकरता एक आगळा वेगळा मेसेज त्यांनी दिलेला आहे. आपण बघतोय पुण्यामध्ये पोर्शे कार प्रकरण असेल, कोयता प्रकरण असेल, तसेच विविध काही जे काही गुन्हेगारीचे प्रकरण आहे त्या गुन्हेगारी प्रकरणांना आळा घालण्यासाठी जो काही देखावा वैभव मित्र मंडळाने केलेला आहे, अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवला आहे की ज्यामधून या तरुण मित्रांना किंवा तरुण मित्र मैत्रिणी ज्या आहेत त्यांना एक आगळा वेगळा मेसेज याच्यातून देता येईल असा हा मेसेज त्यांनी दिलेला आहे. तर आता आपल्या सोबत आहेत वैभव मित्र मंडळाचे अध्यक्ष सोमनाथ भाऊ हंकारे आणि उपाध्यक्ष आहेत संतोषजी भुतकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे आजच्या या देखाव्याविषयी. काय सांगाल संतोष भाऊ, आपण एक आगळा वेगळा देखावा केलाय, पोर्शे कार प्रकरण असेल, कोयता प्रकरण याविषयी आपण त्याच्यामध्ये सुबकतेने मांडलेला आहे. काय सांगाल या देखाव्याविषयी?
कसं मरण हेच वेगवेगळ्या पद्धतीने येत असतं लोकांना, सर्व सर्व नागरिक असो किंवा कोणी असो, पण पुण्यामध्ये हल्ली मरण हे फक्त फोर व्हीलर गाडी, पोर्शे गाडी, मोठमोठ्या ज्या महागड्या गाड्या असतात, त्याचबरोबर कोयता म्हणा, ड्रग्ज म्हणा, ह्या माध्यमातूनच पुण्यामध्ये लोकांचे मृत्यू होत आहे. या दृष्टिकोनातून आपण हम है यम हा देखावा आम्ही सादर केलेला आहे. हा देखावा यम स्वतः येऊन असं सांगतो की मला पुण्यात यायचं असेल तर मला फक्त पोर्शे गाडी, कोयता आणि ड्रग्ज ह्या बाबतीत मला लोकांना घेऊन मी जाऊ शकतो. तर त्या संदर्भात आम्ही हा देखावा केलेला आहे.
पोलिसांचं देखील आपण नेहमीच कौतुक करता त्यांनी केलेल्या कार्याचं. यामधून आपण पोलिसांना देखील काही मेसेज दिलेला आहे, काय सांगाल त्याविषयी?
नाही, पोलिसांचं बोललं तर पोलीस तर पूर्णपणे सहकार्य करतातच, पण आमचं असं म्हणणं की जे नियमाचं पालन आहे की व्यसन करून जे गाड्या चालवतात की ते त्याच्यावर आळा घालण्यासाठी आपण या पद्धतीने एक देखावा केलेला आहे की जेणेकरून येणाऱ्या नवीन पिढीला की बाबा आपण व्यसन करून एखाद्याच्या घराचं एक माणूस मेला की त्याचं अख्खं घर कुटुंब उद्ध्वस्त होतं. तर आपली घरी कोणतरी वाट बघत आहे हे फक्त नागरिकांनी लक्षात ठेवावे आणि पुणे पोलिसांचं नियमाचं पालन करावं ही सदिच्छा.
आपण काय सांगाल की हा देखावा जो आगळा वेगळा केलेला आहे यामधून आपण एक मेसेज देत आहे समाजाला, कारण या समाजामध्ये या मेसेजची खरंच खूप गरज आहे, असा मेसेज आपण मांडलाय. काय सांगाल या समाजाला, एक काय मेसेज द्याल?
एकेकाळी विद्येचं माहेरघर म्हणून पुणे ओळखलं जायचं, पण आता ते कोयता गँग, अंमली पदार्थ आणि पोर्शे अपघात असं नाव बदनाम व्हायला लागले. तर ते होऊ नये. पोलीस तर त्यांचंच आहे, हे करतातच आहे पूर्ण प्रयत्न, पण त्यांना एक सहकार्य आपण नागरिक म्हणूनही काय केलं पाहिजे. तर ते दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आम्ही ते व्यक्त होण्याचा प्रयत्न केलेला आहे या देखाव्याच्या माध्यमातून.
कोयता गँग बघतात आपण बघतोय पुण्यामध्ये कोयता गँग जास्तीत जास्त प्रमाणात फोफावत चालली आहे, त्याविषयी आपलं काय मत आहे?
पुण्यात रोज कोयते हल्ले होत आहेत, अगदी म्हणजे त्या रोजच्या रोज कोयते हल्ले चालू आहेत, तर त्यालाही आळा बसावा. पोलीस तर त्यांचं काम करतातच आहे, पण एक नागरिक म्हणून आपली पण काही जबाबदारी आहे, तर ते या देखाव्यातनं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय. नागरिकांनी कसं सतर्क राहावं हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न.
तर आपण हा देखावा ह्याच्यासाठी केलाय की नाही का, ज्याची करून की पुढच्या पिढीला की ड्रग्स मुक्त व्हावं, गुन्हेगारी मुक्त व्हावं, त्यामुळे आपण हा देखावा केलेला आहे. आणि पोलीस आपल्याला दरवेळी सहकार्य करत असतात, त्यामुळे आणि आपण सगळे नियमाचं पालन करावं, लोकांना कळावं की आपण नाही का की कोण असं लोकांना सांगत नाही, ते आपण देखाव्याद्वारे लोकांना सांगतो की बाबा तुम्ही असं काही करू नका, त्यामुळे आपण हा देखावा सादर केला आहे.
नियमाचं पालन
तरुण पिढी आपली संस्कृती सोडून वेगळं काही वागतीये, म्हणजे पब संस्कृती असेल किंवा काय, पण आपली जी संस्कृती ती जपण्याचं काम आता तरुण पिढीकडे होत नाही. आपण देखील तरुण आहात, आपण तरुणांना नक्की कशा पद्धतीने मेसेज द्याल?
व्यसन मुक्ती व्हावं.
की कुणी व्यसन करू नये, ड्रग्स वगैरे करू नये, की त्यांच्या आई वडिलांना त्याच्यामुळे काही दुष्परिणाम होऊ नये त्याच्यामुळं, कारण आई वडिलांनी भरपूर कष्ट केलेलं असतात मुलांसाठी, तर मुलं काही व्यसन वगैरे करून आई वडिलांना हे करतात, आई वडिलांना जरा ते वाईट वाटतं की नाही का बा आपला मुलगा व्यसन करतोय म्हणून, आणि त्यांच्या व्यसनामुळं लोकांचं पण नुकसान होतं की आता दारू पिऊन ते पोर्शे कारनी उडवलं, तर आता ते त्या माणसांची तर काही चुकी नाही, चुकी त्या सगळी त्या मुलाची होती, तर त्यामुळे व्यसन हे केलं नाही पाहिजे, की ड्रिंक अँड ड्राईव्ह पण नाही केलं पाहिजे.
तुम्ही आगळा वेगळा उपक्रम राबवलाय, समाजाला खूप चांगला मेसेज दिलाय. अजून तुम्हाला असं काय वाटतं की समाजाने आपलं देखील काही कर्तव्य आहे असं आपल्याला काय वाटतं?
नियमाचं पालन मुलांनाही आईबापाने संस्कृती चांगली द्यावी आणि पोलिसाचं खूप खूप सहकार्य असतं सर्वांना आणि सर्व पुणेकरांनी पोलिसांना सहकार्य करावे ही आमची नम्र विनंती. जय गणेश, गणपती बाप्पा मोरया.
आता आमचे आपले खजिनदार दीपक हंकारे यांचं खूप मोलाचा याच्यामध्ये वाटा आहे, कारण की त्यांनीच आम्हाला कल्पना दिली की आपण नवीन पिढीला आपण काय करता येईल. तर त्याचं बी साधारण 20-22 वय आहे, त्यांनी या वयात सुद्धा त्याचे त्याचे विचार त्यांनी आम्हाला मंडळातर्फे मीटिंगमध्ये मांडले. त्याच्याबद्दल मी त्याचे पहिले मनपूर्वक धन्यवाद करतो. त्याचबरोबर त्याचे पूर्ण सहकारी टीम, तसं बोलायचं भरपूर आहे, पण सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघितलं की पुण्यामध्ये जो काही प्रकार चाललाय त्या प्रकरणावरती एक वेगळा मेसेज समाजाला मिळावा याकरता या आगळ्या वेगळ्या देखाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय की पुण्यामध्ये पोर्शे कार प्रकरण असेल, कोयता प्रकरण असेल, यामुळे जे काही पुण्याची संस्कृती आहे त्याच्यामध्ये एक वेगळीच भर पडत चालली. तर समाजाला काहीतरी वेगळा मेसेज हे यम म्हणजे वेगवेगळे स्लोगन त्यांनी त्याच्यामध्ये दिलेले आहेत किंवा पुणे पोलीस असेल त्यांचे देखील याच्यावरती फोटोज काढण्यात आलेले आहेत. त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे त्याविषयी देखील इथे मांडण्यात आले. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की हे जे पोर्शे कार प्रकरण आहे यामुळे तरुण पिढी आता ड्रगच्या विळख्यात जी आहे, कोयता प्रकरण जे आहे, हे सर्व पुण्याच्या संस्कृतीला काळीमा फासत आहे असं यांचं म्हणणं आहे. यामुळे यांनी हा देखावा केलेला आहे.
तर याच्यामधून नक्कीच सर्वांनी चांगला एक मेसेज घ्यावं आणि आपल्या पुण्याची संस्कृती जपण्याचं काम करावं असा मेसेज याच्यातून देण्यात आलेला आहे. CM news India, Prajakta Bibhishan, Nilesh Pipre, Pune.